ज्या अधिकृत उमेदवारांना उमेदवारी आहे त्यांना पंतप्रधान यायच्या आधीच बोलायला केवळ साडेतीन मिनिट वेळ मिळाला आणि केवळ साडेतीन मिनिट वेळ असताना शेतकऱ्यांना सहा हजार रुपये वर्षाला देतात याचा गौरवोद्गार जर विरोधी उमेदवार काढत असतील तर हा प्रश्न आपल्याला विचारायला पाहिजे आमच्या कांद्याची निर्यात बंदी केली एकरा माग साडे तीन लाखाचं नुकसान केलं तुम्ही कुठल्या सहा हजार रुपयाचं दिवसाच्या सतरा रुपयाचं कौतुक सांगताय मागच्या जानेवारी मध्ये सदतीस अडतीस रुपये आमच्या दुधाला रेट होता जानेवारी दोन हजार तेवीस ची गोष्ट सांगतोय आज बावीस चोवीस रुपयांनी दुध घालतोय आम्ही कुठल्याची कौतुक करताय अरे वीस रुपयाला पाण्याची बाटली मिळते विकत आणि बावीस रुपयाला आमच्या शेतकऱ्याला दूध घालावं लागतंय जर हा विचार करावा लागत असेल आणि हा विरोधाभास असेल आणि विरोधी उमेदवार जर व्यासपीठावरून माननीय पंतप्रधानांच्या शेतकरी धोरणांचं कौतुक करत असतील तर खरच विचार करावा लागतो वावराला खत घालतो त्या खतावर अठरा टक्के जीएसटी भरतो शेतीची अवजारं घेतो त्याच्यावर बारा टक्के जीएसटी भरतो आणि असं असताना आमच्या तोंडावर फेकले जातात दिवसाचे फक्त सतरा रुपये माननीय पंतप्रधान जेव्हा पुणे जिल्ह्यामध्ये आले ताई तेव्हा माझ्या मावल्या सकाळपासून त्या उन्हामध्ये कांदा आता ढमढरे काकांनी सांगितलं बत्तीस वेळा हाताळावा लागतो या बत्तीस वेळा कांदा हाताळणाऱ्या माझ्या माऊलींना कधीतरी त्या कांद्याच्या निर्यातीविषयी एक शब्द माननीय पंतप्रधानांच्या तोंडून निघाला असं वाटलं होत एकही एक शब्द निघाला नाही माननीय पंतप्रधान प्रचारासाठी येऊ शकतात शिवजन्मभूमीच्या शिलेदारांनो हे विसरू नका माननीय पंतप्रधान प्रचारासाठी पुण्यात ये येऊ शकतात पुणे जिल्ह्यात येऊ शकतात पण दहा वर्षात माननीय पंतप्रधानांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळी नतमस्तक व्हायला यावंसं वाटत नाही आणि मग त्यांच्या नावाने जी मतं मागतात त्यांना हा हा शिवजन्मभूमीचा स्वाभिमान तुम्ही फक्त स्वार्थासाठी गहाण ठेवणार का या प्रश्नाचं मात्र उत्तर द्यावं लागेल माननीय पंतप्रधान काल म्हणाले खरं तर पंतप्रधान पदाची इतकी मोठी प्रतिष्ठा आहे कारण साहेब कायम सांगतात पंतप्रधान पद ही एक इन्स्टिट्यूशन एक संस्था आहे आणि असं असताना माननीय पंतप्रधान म्हणाले आदरणीय साहेबांविषयी नामोल्लेख न करता पंचेचाळीस वर्ष असणारी एक भटकती आत्मा देशाचे पंतप्रधान बोलतात भटकती आत्मा फार नम्रपणे देशाच्या पंतप्रधानांना सांगू इच्छितो होय आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब आजच्या महाराष्ट्राचा आत्मा आहे सर्वसामान्य शेतकऱ्यांचा महिलांचा कष्टकऱ्यांचा युवकांचा आत्मा आहे आणि हे जेव्हा भटकत होते जेव्हा भूजला भूकंप झाला होता ना तेव्हा माननीय स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते भूजला भूकंप झाला होता अख्या संसदेमध्ये विरोधासाठी विरोध न करता मला याचा अनुभव आहे आणि मी भूजच्या भूकंपाला पुनर्वसनाला जाणार हे सांगणारे एकमेव आत्मा आदरणे शरदचंद्रजी पवार साहेबच होते आज तुम्ही येऊन आज तुम्ही येऊन आरोप करता जेव्हा मा कांद्याच्या माळा घालून तुम्ही संसदेमध्ये आंदोलन करत होतात ना आणि आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवा सांगत होतात तेव्हा काही झालं तरी माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याची निर्यात बंद करणार नाही माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवणार नाही हे ठामपणे सांगणारी आत्मा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबच होते आज माझ्या माता भगिनींना तेहतीस टक्के आरक्षण देणारे त्यानंतर पन्नास टक्के आरक्षणाला संमती देणारे संरक्षण खात्यामध्ये माझ्या माता भगिनीना अकरा टक्के आरक्षण देणारे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबच होते मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करणारे त्यासाठी पुढाकार घेणार पहिलं राज्य असणारा आत्मा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबच होते अरे हो हा आत्मा भटकतो हा आत्मा भटकतो शेतकऱ्याच्या बांधावर भटकतो हा आत्मा भटकतो तो प्रत्येक युवकाला भवितव्य देण्यासाठी भटकतो आणि याला आम्ही पवित्र मानतो पक्ष फोडून चिन्ह फोडून दबाव टाकून स्वार्थासाठी सरपटायला जे लावतात त्यांना पाशवी म्हणतात त्यांना राक्षसी म्हणतात आपण विचार करा एवढ्या मोठ्या पदावर आपण आहात फार नम्रपणे एवढंच सांगतो की होय आमचा आत्मा आहे आणि या आत्म्याला आम्ही जपतो आणि कायम जपणार आहोत पण माझ्या भावांना एवढंच सांगतो सात तारखेला काही भागातल्या निवडणुका होतील आतापासून अनेकांना दबावाचे फोन यायला सुरुवात झालीये बरोबर ना झाली ना सात तारखेनंतर भाव हच्यात आणखी वाढ होईल सत्ता पैसा दबाव या सगळ्याचा वापर केला जाईल तशी लक्षणं आतापासून दिसायला लागलीत तसा दबाव आला आणि हे झालं तर माझ्या शिवजन्मभूमीच्या प्रत्येक मावळ्यावर माझा भरवसा आहे कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अशाच पद्धतीनं फरमानं निघायची घरादारावरून नांगर फिरवेल सांगितलं जायचं समोर वाकून मुजरा कर म्हटलं जायचं पण प्रत्येक स्वाभिमानी मावळ्याने सांगितलं मोडल पण वाकणार नाही स्वाभिमान कधी विकणार नाही ही भावना आपल्या प्रत्येकानं मनात ठेवली पाहिजे परवा राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी बोलताना एका ठिकाणी सांगितलं अमोल कोल्हेला पाडूनच दाखवतो त्यांनी सांगितलं पाडूनच दाखवतो माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला खरोखर हा प्रश्न पडला काय चूक केली का हो नेमकी चूक काय केली सांगा ना माझ्या सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याचा सा प्रश्न संसदेत मांडला ही चूक केली संदर्भात मांडला ही चूक केली कुठलीच राजकीय के पार्श्वभूमी नसताना सर्वसामान्य कुटुंबातला एक पोरगास दे आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादाने देशाच्या संसदेत जातो आणि तीन तीन वेळा संसदरत्न पुरस्कार मिळवतो तो माझ्या सर्वसामान्य शिरूर लोकसभेच्या मतदारांना अर्पण करतो ही चूक केली की स्वाभिमान गहाण टाकला नाही ही चूक केली स्वार्थासाठी सरपटायला सांगत होता ताठ माने चालण्याचा आदर छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्कारानं ताठमानेनं चालणं पसंत केलं ही चूक केली आणि म्हणूनच एवढीच विनंती फार मोठे नेते आहात आपण आणि जर तुमची मर्दुमकीच दाखवायची असेल तर सर्वसाधारण एका मध्यमवर्गीय शेतकऱ्याच्या पोराला पाडण्यात कसली आली मर्दुमकी अ मरदुमकीस दाखवायची असेल तर दिल्ली चा ना ना सांगा ना दिल्लीच्या सरकारला कांद्याची निर्यात बंदी उठवून दाखवा सांगा ना ज्या सा राज्याचे तुम्ही उपमुख्यमंत्री त्यांच्या मुख्यमंत्र्यांना बाजूला बसणाऱ्या सांगा की माझ्या बिबट प्रमाण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट द्या सांगा ना तुमच्या मंत्रिमंडळाला सांगा जसं केरळचं राज्य आपत्ती क्षेत्र राज्य आपत्ती घोषित करतं त्या पद्धतीनं जुन्नर वन विभागामध्ये राज्य आपत्ती घोषित करा आणि बिबट्याच्या त्रासापासून आम्हाला सवलत द्या आमच्या दुधाला भाव द्या जर बरदुमकी असेल तर हे करून दाखवा पण पाडापाडी आणि दाटी वारकरी संप्रदायाची लोक आहोत आम्ही ज्ञानोबा माऊलींनी जगदगुरु तुकाराम महाराजांनी आत्मभान दिलं प्रेमानं जग जिंकता येतं हे सांगितलंय आणि त्या आत्मभान जागलेल्या या मराठी माणसामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांनी स्वाभिमान भरलाय हा स्वाभिमान मात्र झुकणार नाही एवढी आपण सगळ्यांनी काळजी घ्या मला खर तर तेव्हा पहिल्यांदा तुम्ही संसदेत निवडून गेलो साहेब या सगळ्या मंडळींनी तब्बल एक्केचाळीस हजाराचं लीड गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये दिलं होतं आणि निवडून गेल्यानंतर काहीच अनुभव नव्हता करायचंय काय नक्की जाऊ म्हणून म्हटलं आपल्या आधीचे लोकप्रतिनिधी पंधरा वर्ष होते त्यांनी नेमके काय प्रश्न विचारले नेमका कशाचा पाठपुरावा करायचा बाकी राहिलाय म्हणून त्या प्रश्नांची माहिती घेऊ आणि मी डमी उमेदवार म्हणतो हे फार जबाबदारीनं म्हणतो कारण काही लोकांना तुमच्या सुखदुःखांशी देणं घेणं नाही म्हणून कांद्याची निर्यात बंदी झाल्यानंतर तोंडातून शब्द निघाला नाही बिबट्याच्या संदर्भात तोंडातून शब्द निघाला नाही दुधाचे भाव पडले तोंडातून शब्द निघाला नाही पण जेव्हा संसदेत गेलो आणि विचारलेले प्रश्न ऐकले प्रश्न वाचले पुराव्या निशी सांगतोय काही लोक फक्त व्यापार करण्यासाठी संसदेत गेले मी प्रश्न बघितले आणि साठ सत्तर प्रश्न फक्त संरक्षण खात्यावरचे प्रश्न आणि मला प्रश्न पडला या संरक्षण खात्याच्या प्रश्नाविषयी माझ्या जुन्नरमध्ये तर संरक्षण खात्याचा काही संबंध नाही माझ्या आंबेगावमध्ये संरक्षण खात्याचा काही प्रश्न नाही शिरूर हवेलीत काही प्रश्न नाही भोसरीमध्ये फक्त रेड झोनचा प्रश्न आहे पण प्रश्न मात्र हे होते ढमढेरे काका की का? अमुक एक सॉफ्टवेअर कधी खरेदी होणार अमुक याच नक्की कंत्राट कधी निघणार आणि तेव्हा मला कळलं अरे बापरी कधीतरी उत्तर मागावं लागेल प्रश्न कांद्यावर विचारला पाहिजे प्रश्न आयात निर्यात धोरणांवर विचारला पाहिजे प्रश्न विचारला पाहिजे पुणे नाशिक रेल्वेवर विचारला पाहिजे पण सत्तर ते पंच्याहत्तर प्रश्न जर संरक्षण खात्यावर असतील तर मला एका सिनियर पत्रकाराने सांगितलं की यालाच तर समोरच्यांचं राजकारण म्हणतात की हे प्रश्न विचारून नेमकं भलं कोणाच्या कंपनीचं होतंय याचा जर आपण धांडोळा घेतला तर कुणाला जनतेच्या प्रश्नांची आस आहे आणि कुणाला फक्त आपली कंपनी वाढवण्याचा हव्यास आहे ही गोष्ट तुमच्या समोर आहे असं वैयक्तिक मी खरंच कधी काही फारसं बोलत नाही पण आदरणीय दादांनी दादा, दादा अनेक ठिकाणी प्रश्न विचारतात ुले लढायला तयार नव्हता अचानक बाबा लढायला कसं काय तयार झाला मी फार नम्रतापूर्वक सांगतो दादा ही विचारांची लढाई जेव्हा महाराष्ट्राचा स्वाभिमान डावलला जात होता जेव्हा महाराष्ट्राचा स्वाभिमान दिवसला जात होता तेव्हा स्वतःला प्रश्न विचारला की दोन पर्याय आहेत समोर स्वार्थासाठी लाचार होऊन सरपटणाऱ्यांच्या गर्दीत सामील व्हायचं सा, की ताठमानेनं लढणाऱ्यांच्या फौजेत तर ताट माने लढण्याचा पर्याय निवडला कारण तुम्ही जरी हिणवत असलात नटसम्राट म्हणून तरी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जर सांगतो तर जेव्हा महाराष्ट्राच्या स्वाभिमानावर कोणीतरी ते ललकारतो तेव्हा लढणाऱ्यांच्या यादीत सामील होणं गरजेचं असतं आणि त्याहीपेक्षा दुसरी फार महत्वाची गोष्ट होती ही महत्वाची गोष्ट अशी होती की जोपर्यंत कोणी विचारत नाही ना म्हणजे प्रत्येक घरात एक अस बाप असतो अस तो बाप कष्टाने घर उभं करतो भिंती बांधतो चप्पर सावरतो उन्हात आणत पावसात वादळ वाऱ्यात तो त्या घराची काळजी वाहत असतो पोरं मोठी होतात पोरं करती सवरती होतात प्रत्येकालाच बापाचं कर्तृत्व प्रत्येक दिवशी माहीत असतं असं कधी होत नाही बाप असतो बाप त्या घराचा आधार असतो आपलं भोकं पडलेलं बने शर्टाच्या आत लपवत असतो आपल्या चेहऱ्यावरची काळजी आपल्या हसण्यामध्ये लपवत असतो बाप घरासाठी राबत असतो पण जेव्हा बाहेरचा पाहुणा कोणीतरी येऊन विचारतो की बापानी केलं काय तेव्हा कळतं की बाप हा बाप असतो आणि त्याला कधी विसरायचं नसतं त्या त्या सुरकुतलेल्या चेहऱ्यात सुख होऊन व्हायचं असतं ही आमची संस्कृती आहे आणि हाच तो बाप माणूस आहे ज्याने आमच्या जिरायती बागायत शेख आमची जिरायती जमीन ही बागायती केली आज तो बाप माणूस आहे ज्याने सर्वसामान्य शेतकऱ्याला पत मिळवून दिली आज तो बाप माणूस आहे ज्याने सर्वसामान्य युवकांच्या हाताला रोजगार दिला आणि जेव्हा आमच्या बाप माणसाला विचारलं जातं की आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्राला काय दिलं तेव्हा आमच्या सारखी सर्वसाधारण माणसं सा उठून उभी राहतात आणि सांगतात की होय सगळ्यांना आव्हान द्यायचं पण बापाला आव्हान द्यायचं नसतं कुणी आणि हीच ताकद आपण दाखवून देणार आदरणीय साहेबांनी तर सांगितलं होतं की लवकर सभा एवढी का लवकर घेतोस तेरा तारखेला मतदान आहे तेरा तारखेला मतदान आहे तीस तारखेला एवढा लवकर का सभा घ्यायची मी आदरणीय साहेबांना सांगितलं साहेब आमची झुनरी आमची झुनरी माणसं शिवजन्मभूमीचे मावळे आहेत ते सहसा पेटत नाही एकदा पेटले का कोणाच्या बापाच्या नाही विजत नाहीत अशी आमची ओळख आहे आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना एवढीच विनंती करतो मागच्या पाच वर्षात आपण सगळ्यांनी संधी दिली घरातला ले। तुमच्या लेख आहे जेव्हा घरातलं ले लेकरू आईबाप खांदार उचलून घेतात तेव्हा ते जगाला मोठं दिसतंय तसं तुम्ही खांद्यावर उचलून घेतलं तर देशाच्या संसदेत जाणार आहे गेल्या पाच वर्षात संधी दिल्यानंतर घरातल्या माणसांसमोर बोलायला कधीच कमी जास्त बघायचं नसतं गेल्या पाच वर्षात प्रामाणिकपणे प्रयत्न केला काही कसूर राहून गेली असेल तर पुढल्या पाच वर्षात शंभर टक्के पूर्ण करतो हा प्रत्येकाला तुम्हाला कानाला धरून हे करवून घेण्याचा अधिकार देतो आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचा आपण बटन दाबा एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय श्री